मंडळी नमस्कार. यशोगाथेच्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा तरुणाची यशोगाथा पाहणार आहोत जे की कोणत्याही आधाराशिवाय, कोणत्याही ओळखीशिवाय, कोणत्याही व्यवसायाच्या अनुभवाशिवाय वयाच्या 20-22व्या वर्षी पुण्यामध्ये आलेला आहे आणि त्यांनी आज 4 बिर्याणी हाऊस आणि एक कपड्याचं दुकान उभा केलेलं आहे. त्या तरुणाचं नाव आहे ज्ञानेश्वर सावंत. एवढंच नाही तर त्यांनी त्याच्या गावाकडच्या मित्राला देखील इकडे बोलवून घेतलंय आणि त्याच्यासोबत आणखीन एक बिर्याणी हाऊस उभा केलेला आहे. या तरुणाची संपूर्ण यशोगाथा आज आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये त्या तरुणाची यशोगाथा जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव आणि इथला तुमचा ऍड्रेस सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर काकासाहेब सावंत. माझा इथला ॲड्रेस असा आहे की लांडेवाडी, भोसरी चौकात.
आणि तुमचे मूळचे कुठले आहेत? तुमचं गाव कोणतं आहे मूळचं?
माझं मूळ गाव लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामध्ये सांगवी हे गाव आहे.
तुम्हाला पुण्याला येऊन किती वर्ष झाले आता?
मला पुण्याला येऊन साधारण 5 वर्ष झाले, 5 ते 6 वर्ष झाले.
वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही पुण्याला आलता?
वयाच्या 22व्या वर्षी मी पुण्यामध्ये आलो.
पुण्याला आल्याच्या नंतर सुरुवातीला तुम्ही व्यवसाय सुरू केला की त्याच्या अगोदर कुठं नोकरी केलेली आहे?
पुण्यामध्ये आल्यानंतर मी पहिले जॉब केलेले आहे. हिंजवडीमध्ये एक संस्कार कलेक्शन म्हणून शॉप होते, तिथं मी जॉब एक वर्ष, साधारण एक वर्ष मी जॉब केला तिथे.
त्याच्यानंतर मग काय केलं जॉब केल्याच्या?
नंतर जॉब करत असताना मला असं वाटलं की आपलं पण कुठं तर शॉप, आपलं स्वतःचा बिझनेस पाहिजे. त्यानंतर मी पिंपरीमध्ये माझं कपड्याचं शॉप टाकलं. वीर मेन शॉप या नावाने कपड्याचं माझं पिंपरीमध्ये शॉप आहे.
पिंपरीमध्ये कुठे एक्झॅक्ट तुमचं शॉप आहे ते?
पिंपरीमध्ये डिलक्स चौकामध्ये माझं वीर मेन शॉप म्हणून शॉप आहे.
तुम्हाला हे कपड्याचं दुकान आणि हे बिर्याणी हाऊस त्याचा तर काय सरासरी संबंध नाही. तुम्हाला असं का वाटलं की आपण बिर्याणी हाऊस टाकायला पाहिजे?
मला हॉटेल लाईन मध्ये आवड होती, म्हणून मग माझ्या डोक्यात आले की ते जॉब करत करत वाटलं आपण एक बिर्याणी शॉप चालू करावं, म्हणून मी पहिलं काळेवाडीमध्ये माझं पहिलं बिर्याणी शॉप चालू केलं.
आता सध्या किती वर्ष झाले तुम्हाला बिर्याणी शॉप चालू केलं होतं?
2023 मध्ये मी बिर्याणी शॉप पहिलं काळेवाडीमध्ये चालू केलं.
आणि आता सध्या तुमचं किती बिर्याणी शॉप आहे?
माझे सध्या 4 बिर्याणी शॉप आहेत.
ऍड्रेस कुठं कुठे आहेत त्यांचे?
पहिला काळेवाडीत पिंपरीमध्ये, दुसरा कारेपूर, तिसरा हडपसर आणि चौथा आता मी इथं लांडेवाडीमध्ये चालू केलं, भोसरी.
हा, हा, बरं. तुमची बिर्याणीची स्पेशालिटी काय आहे किंवा खासियत काय आहे?
ती स्पेशालिटी म्हणजे आपण गॅसवर दम न फोडता आपण डायरेक्ट कोळशावर दम देतो.
हा,
म्हणजे कोळशाची शेगडीचा वापर करून आपण बिर्याणी बनवतो.
म्हणजे तुम्ही गॅसचा वापर न करता नॅचरल आपला कोळशाचा वापर करता.
त्या गॅसचा वापर,
त्या नॅचरल कोळशाच्या वापरामुळे बिर्याणीची जी चव आहे ती चांगली येते, त्याच्यामुळे कस्टमर तुमच्याकडे जास्त आहे.
हा नैसर्गिक चव येते ना, त्याच्यामुळे ते कस्टमर ऑटोमॅटिक आपल्याकडे आकर्षित होतो.
मागच्या 4 वर्षाचा कस्टमरचा तुमचा काय अनुभव आहे?
कस्टमर आता ते आहेत ते तर सगळेच म्हणतात क्वालिटी एक नंबर आहे.
तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या बिर्याणी आहेत मग?
आपल्याकडे चिकनमध्ये हैदराबादी दम बिर्याणी, चिकन तंदूर बिर्याणी आणि लखनवी तंदूर बिर्याणी, लखनवी बिर्याणी अशा 3 नॉनव्हेजमध्ये बिर्याणी आहेत आणि व्हेजमध्ये प्रॉपर व्हेज दम बिर्याणी अशा 4 प्रकारच्या बिर्याणी आहेत.
हा, बाहेर जर बघितलं तर बिर्याणी म्हणलं की फक्त एखाद्या प्रकारची बिर्याणी ठेवतात, एक व्हेज बिर्याणी ठेवतात आणि एक नॉन व्हेज बिर्याणी ठेवतात. तुम्ही एवढं 4-5 प्रकारच्या बिर्याणी ठेवलेल्या आहेत, त्याच्या मागचं काय कारण आहे?
कस्टमर कसं आहे आता टेस्टनुसार येतो.
हा,
कोणाला तंदूर खावी वाटते कधी कस्टमर एक ते एक नाही ना करणार, जर आज हे खाल्लं तर उद्या ते टेस्ट करणार. त्याच्यामुळे आपण असा विचार केला की आपण 3 प्रकारच्या नॉनव्हेजमध्ये बिर्याणी ठेवावं.
आणि मग तुमची जी तंदूर बिर्याणी आहे आणि हैदराबादी बिर्याणी आहे याच्यात नेमका फरक काय असतो?
हैदराबादी म्हणजे साधी, डायरेक्ट जास्त तिखट नसते, डायरेक्ट दम देऊन आपण बिर्याणी बनवतो. तंदूर बिर्याणी म्हणजे पहिला आपण चिकन घेणार, त्याला रोस्टेड करणार, पीस पहिले रोस्टेड करणार, त्यानंतर दम देऊन मग त्या पद्धतीने आपण बिर्याणी बनवतो.
हा हा. दादा, आजच्या तरुणाला काय सांगताल की बाबा आजच्या तरुणाला असं वाटतं की आपण कुठेतरी नोकरीच केली पाहिजे, नोकरीमध्ये आपण सेफ असतो, व्यवसाय केला तर आपलं भांडवल बुडेल, आपल्याला व्यवसाय जमत नाही. ह्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे की तरुणांनी नेमकं काय केलं पाहिजे?
तरुणांनी जर स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असलं तर माझा तर अनुभव, माझ्या अनुभवानुसार सांगतो की तरुणांनी व्यवसायच केला पाहिजे. त्यात जर स्वतः त्यांनी ध्यान दिलं, लक्ष दिलं तर व्यवसाय त्यांना एक दिवस असं अस्तित्व निर्माण करेल त्यांचं, खूप मोठं होईल. ते ते बिझनेस म्हणजे असं आहे की ते जॉब करून त्यांना जे भेटणार नाही ते त्यांना बिझनेसमध्ये भेटणार.
जर बिझनेस म्हणलं तर तुमचा पिढ्यानपिढ्या चालणारा गोष्ट आहे, त्याच्यामुळे तरुणांनी तर व्यवसायामध्ये नक्कीच यायला पाहिजे. तर ही होती आजच्या ज्ञानेश्वर दादाची सक्सेस स्टोरी. ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या यशोगाथाला सबस्क्राईब करून ठेवा. तर लवकरच भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.